नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे दह्याची न फुटणारी कढी. दह्याची कढी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. हे ना 250 ग्रॅम दही घेतलं, अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा जिरे, हळद, मीठ आणि 1 कांडी लसूण घेतला सोलून, कोथिंबीर, कढीपत्ता, 10-12 मिरच्या आणि 1 इंच आलं. कढी बनवण्यासाठी ना आपण आहे ना ह्या मिरच्या आहे ना कापून घेऊ. मिरच्या आपण कापून घेतल्या. आता ह्या आहे ना एका मिक्सरच्या भांड्यात आहे ना टाकून घेऊ. म्हणजे ह्या आहे ना आपण मिरच्या कापून घेतल्या ना तर आपल्या मिक्सरला आहे ना पटकन बारीक होत्या. आणि 1 इंच घेतलेलं आलं ते पण टाकून घेऊ. 1 चमचा घेतलेले जिरे, 1 कांडी सोलून घेतलेला लसूण. आता हे वाटण आहे ना आपल्याला मिक्सरला आहे ना वाटून घ्यायचं. बघा असं आपण आहे ना मिरचीचं वाटण करून घेतलं. आता आपण आहे ना ते एका वाटीमध्ये काढून घेऊ. हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. आपल्याला आहे ना अशा पद्धतीने मिरचीचं वाटण करायचं, जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही. आपलं वाटण किती छान झालं. आता हे वाटण आहे ना आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आपण ज्या भांड्यामध्ये मिरचीचं वाटण करून घेतलं ना त्याच भांड्यामध्ये आता आपण आहे ना हे सगळं दही आहे ना ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आणि आपण घेतलेलं बेसन पीठ आहे ना ते पण आहे ना आपल्याला आहे ना 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये आता आपल्याला आहे ना थोडंसं पाणी घालून आहे ना हे मिक्सरला फिरून घ्यायचं. हे बघा आपण आहे ना मिक्सरला आहे ना हे असं फिरून घेतलं. आपण आता आहे ना गॅस पेटून आहे कढई तापायला ठेवू. कढई गरम झाली, आता आपण आहे ना त्याच्यात आहे ना एक पळी तेल घालून घेऊ. आपलं तेल गरम झालं की आपल्याला आहे ना हे वाटून घेतलेलं मिरचीचं हे ना वाटण हे आपल्याला आहे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आपलं म्हणजे परतून घेतलं ना आपण हे वाटण म्हणजे कच्चापणा आहे ना मिरचीचा निघून जातो. आपल्याला सगळं वाटण घालायचं. हे असं आहे ना आपल्याला आहे ना चांगलं आहे ना मिरचीचं वाटण परतून घ्यायचं, म्हणजे मिरचीचा पूर्ण कच्चेपणा आहे ना निघून जातो. आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळद पण आहे ना आपल्याला अशी चांगली मिक्स करून घ्यायची. आता आपण आहे ना हे मिक्सरला फिरून घेतलेलं दही त्याचं मिश्रण टाकून घेऊ. हे बघा आपल्याला सगळं मिश्रण टाकून घ्यायचं.
एकसारखं आहे ना हलवून घ्यायचं हे. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेऊ. आपल्याला कढी किती करायची त्या अंदाजाने ना आपल्याला पाणी टाकायचं. तुम्हाला कढीमध्ये पाणी आहे ना अंदाजे घालायचं, म्हणजे तुम्हाला कढी किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालायचं. जर तुम्हाला आहे ना ही कढी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे कढी ठेवा. जर तुम्हाला भातासोबत खायची असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडी पातळ करू शकता. बघा आपली कढी ना किती छान. आता आपल्याला आहे ना ही कढी ना उकळून घ्यायची. पूर्ण अशी कढीला आहे ना आपल्याला आहे ना उकळी येऊन द्यायची. जरी कढीला उकळी आली ना तरी आपली कढी ना फुटत नाही. आपल्या आहे ना आता उकळी येते तोपर्यंत आपण घेतलेली कोथिंबीर आहे ना ती कापून घेऊ. कोथिंबीर आपल्याला आहे ना ही बारीक कापून घ्यायची. घेतलेला 2 कढीपत्त्याच्या काड्या त्या पण आहे ना कढीपत्ता काढून घेऊ. आता आपल्याला आहे ना हे बघा कढीला आहे ना उकळी आली. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना अजून आहे ना मीठ घातलेलं नाही आहे. आता आपल्याला आहे ना कढीमध्ये अगोदर मीठ घालून घ्यायचं. त्याला आहे ना चवीनुसार मीठ घालायचं. कापून घेतलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर पण आहे ना याच्यात टाकून घेऊ. आणि आता आपल्याला आहे ना कढीला आहे ना एकदम अशी मस्त अशी उकळून घ्यायची. बघा आपली कढी किती छान झाली, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा प्रकारे जर कढी केली ना तर कधीच दह्याची कढी फुटत नाही. बघा आपल्या कढीला आहे ना किती छान उकळी आली. जर आपल्याला आहे ना कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला, झटपट होणारी कढी ना कढी आपण अशी बनवून आहे ना कढी भात खाऊ शकतो. आणि कढी भात भाकरीचा मेनू तो खूप छान लागतो. आपली कढी ना आता शिजली पूर्णपणे ना. आता आपण आहे ना अशा प्रकारे जर कढी केली ना खूप छान आणि अशी चविष्ट कढी होती. आता आपण आहे ना ही कढी ना एका वाटीमध्ये काढून घेऊ. बघा आपली कढी किती छान कढी झाली. जर तुम्हाला माझ्या कढीची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी केली तशी कढी करून बघा.